कोर्टात असतो वकील आणि कपाशीत वकील. कोर्टात असतो वकील आणि कपाशीत वकील. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक Vaishnav घरडा केमिकल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज इथं सर्व शेतकरी बांधव आपल्या समोर आहेत कपाशीच्या प्लॉटवरती. तर आधी सर्वजण आपण का जमलोय, तर कपाशीच्या पिकावरती आपण एक फवारणी दिली होती बकील आणि चमकिलाची, त्याचेच रिझल्ट बघण्यासाठी सर्व शेतकरी बांधव इथं आलेले आहेत. तर आपण जवळपास 6 ते 7 दिवसापूर्वी या भाऊंना एक फवारणी दिली होती. या भाऊंचा आपण एकदा परिचय जाणून घेऊ आणि या प्रोडक्ट बद्दल माहिती जाणून घेऊ व शेतकऱ्यांना कसे रिझल्ट वाटले हे सर्व शेतकरी आपल्या समक्ष आहेत, त्यांच्याकडूनही आपण जाणून घेऊ व शेतकरी खरं प्रोडक्टचे रिझल्ट बघून खुश आहेत का आणि इथे हे झाडा किती मव्यानं ग्रस्त होते व त्याला रिझल्ट कसे आले हे सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणणार आहे आणि प्रोडक्टची रियालिटी काय आहे हे सर्व शेतकरी बांधव तुम्हाला सांगतील. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार भाऊ, आपण तुम्हाला किती दिवसापूर्वी फवारणी दिली होती?
6 दिवसापूर्वी.
6 दिवसापूर्वी. तर हे जे दोन झाडे की आपण इथे बघा, त्यावेळेस इथं रिबीन बांधून ठेवलेली आहे. हे बघा या झाडाला इथे खाली लाल कलरची रिबीन बांधून ठेवलेली आहे.
ते खाली.
याचा आपण फवारणी करण्याच्या अगोदर सुद्धा व्हिडिओ कॅप्चर करून ठेवला होता की किती मोठ्या प्रमाणात यावर मावा, तुडतुडे, थ्रिप्स अवेलेबल होते. तर झाड कसं होतं, म्हणजे फवारणी करण्या अगोदर अटॅक किती होता?
पूर्ण गायब झालं ते झाड. झाड एकदम भरपूर अटॅक होत त्याला.
भरपूर अटॅक होता.
लय अटॅक म्हणजे त्याची दांडी बी लाल होती, हिरवी आली आता. लय भारी बोलली आज.
हा, म्हणजे ही दांडी सुद्धा माव्यानं पूर्ण काळी झालेली होती, लाल झालेली होती. एवढ्या मोठ्या प्रमाणात तिच्यावर मावा होता, तुडतुडे होते आणि थ्रिप्स होते. तर आता आपण 6 दिवसानंतर प्लॉटवर आलो, तर तुम्हाला कसे रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट एक नंबर वाटले आता.
एक नंबर वाटले. कोणत्याही प्रकारच्या झाडावरती मावा, फुलकिडे, तुडतुडे आहेत?
काहीच नाही, काहीच नाही.
बाकी इनवर झाडांची ग्रोथ कशी वाटली बाकी प्लॉटपेक्षा?
नाही, सगळ्यापेक्षा हे चांगली, इथून तिथून 9 तास आहे, पूर्ण क्लिअर आहे.
एकदम क्लिअर आहे. 9 तास तुमचे उमटून पडले बॉ डेमोचे. बाबा तुम्ही सर्वांनी तर ऑब्झर्व केलं, तुम्हाला रिझल्ट कसे वाटले?
एकदम चांगले.
अतिशय चांगले. म्हणजे वकील बद्दल कोणाला काही अडचण आहे किंवा असं डाऊट घेण्यासारखं?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच.
आता हे झाड पाहिले तुम्ही किंवा बाकी पुरे प्लॉटमध्ये आपण जवळपास पाहिले, तुम्हाला कुठं मावा, तुडतुडा, थ्रिप्स किंवा काही दिसतंय?
काहीच नाही.
एकदम पूर्ण क्लिअर आहे. आता थोडक्यात मी या प्रोडक्ट बद्दल माहिती सांगतो की हा असा प्रोडक्ट आहे की कपाशीवर काळा मावा असू द्या, पिवळा मावा असू द्या, तुडतुडे असू द्या, थ्रिप्स असू द्या आणि गुलाबी बोंडाळी असू द्या, असे चारही पाचही प्रकारचे जे सकिंग पेस्ट किंवा जे आळी पडती अशाला हा प्रोडक्ट अतिशय चांगल्या प्रकारे काम करतो. मार्केटमध्ये सध्याच्या परिस्थितीत असा एकही प्रोडक्ट नाही की ह्या चार प्रकारची जी किडी आहे त्याला काम करल. फक्त घरडा केमिकल एकमेव अशी कंपनी आहे की त्यांनी हा प्रोडक्ट काढला की चारही पाचही प्रकारची जी किडी आहे त्याला अतिशय चांगल्या प्रकारे काम करतोय व सर्व शेतकऱ्यांनी याचे रिझल्टही बघितले.
हॅलो, काय म्हणले? बोला ना.
आता तुम्ही ते बघितले, आता तुम्ही सर्वजण या प्रोडक्टला म्हणजे यूज करणार आहे का याचा?
हो, 100% यूज करणार आहे आम्ही.
नक्की नक्कीच चालेल.
नक्की.
त्याच्या
काहून का आम्हाला याच्यात फरक दिसल्यामुळे आम्ही 100% यूज करणार आहे. आणि आमचे हे शब्बीर भाईना मारले ते जे
हा हा
त्याच्यामुळं.
झाडं होते, हे छोटे छोटे झाडं होते आणि याची वाढ हे चांगलं हे माल दिसू राहिला, त्याच्यामुळे आम्ही 100% हे यूज करणार.
हा हा ओके, म्हणजे शेतकऱ्यांनी डोळ्याने रिझल्ट बघितले इथं की अगोदर किती प्लॉट खराब होता आणि आज किती चांगल्या अवस्थेत आहे. सर्व शेतकऱ्यांनी इथून प्लॉट बघितला, अतिशय चांगले रिझल्ट त्यांना वाटले. त्याच्यामुळे बिनधास्त शेतकरी सर्वजण वापरणार आहे.
अय बिडा.
2 मिनिटं आता मी याचा डोस सांगतो तुम्हाला. आता माझ्या बाकीचे एवढ्या शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की साहेब तुम्ही डोस किंमत सांगत नाही किंवा कुठं भेटेल हे सांगत नाही. आता घरडा केमिकलचं औषध आहे म्हणलं प्रत्येक दुकानात तुम्हाला भेटणारच.
हो.
जसं की तुम्ही हमला वापरताय, चमत्कार वापरताय, पोलीस वापरताय, हे प्रोडक्ट तुम्हाला जिथेही भेटेल त्या प्रत्येक काउंटरला तुम्हाला हे नवीन आलेलं जे बकील आहे किंवा चमकीला आहे हे 100% तुम्हाला भेटणार. म्हणजे भेटायची काही अडचण नाही, तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये अवेलेबल आहे. याचा डोस जर सांगायचा गेला तर 1 लिटर पाण्याला 1.5 ml चा याचा डोस आहे आणि जे चमकीला नावाचा प्रोडक्ट आहे त्याचा सुद्धा 1 लिटर पाण्याला 1.5 ml चा डोस आहे. अतिशय चांगले रिझल्ट येतात. त्याची जर किंमत सांगायला गेले तर 250 ml जवळपास तुम्हाला 750 ते 800 रुपयाला हे मार्केटमध्ये मिळतं, की ज्यामध्ये तुमचे 10 पंप होतात. 10 पंप काही शेतकरी एकरात मारत असतील किंवा 2 एकरात मारतील, ते आता शेतकऱ्यांचा प्रश्न झाला. पण मी तुम्हाला याचा डोस प्लस किंमत आणि प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. बिनधास्त प्रकारे तुम्ही यूज करू शकता आता प्रत्येक ठिकाणी. आणि तुम्हाला अजून रिझल्ट बघायचे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलवर बाकी सुद्धा व्हिडिओ, त्याच्यात सुद्धा आपण प्रत्येक शेतकऱ्यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. 50-50, 100-100 शेतकरी प्लॉटवर नेऊन त्यांना रिझल्ट दाखवलेले आहेत, कारण की प्रोडक्टमध्ये क्वालिटी आहे, त्याच्यामुळे आपण एवढे शेतकरी गोळा करून त्यांना रिझल्ट दाखवू शकतो. त्याच्यामुळे रिझल्ट आवडले असेल किंवा प्रोडक्ट आवडला असेल तर आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा व्हिडिओ, म्हणजे त्यांनाही याचा फायदा होईल व त्यांनाही चांगले जे क्वालिटी प्रोडक्ट आहे ते त्यांना माहिती पडेल. सर्वजण खुश आहे प्रोडक्ट पाहून?
हो.
नक्की?
नक्की.
ओके, धन्यवाद. अतिशय सुंदर असे रिझल्ट बकीलचे या सर्व प्लॉटवरती इथं आलेले आहे. असेच चांगले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा व आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा, म्हणजे त्यांनाही चांगल्या प्रोडक्टची माहिती नक्कीच मिळेल. धन्यवाद.